नाही, मला वाटतं आमच्यात व्यवस्थित समन्वयातनं काम सुरू आहे. अशा वेळेला जबाबदार नेत्यांनी जबाबदारीनं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. जेव्हा दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते सामंजस्य भूमिका घेत असतात तेव्हा दुसऱ्या फळीतील किंवा तिसऱ्या फळीतील नेत्यांनी मला वाटतं आपल्या नेत्यांनी दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे वागलं पाहिजे, बोलले पाहिजे, असं त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
आदित्य ठाकरेंनी आता एक ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की वारंवार निवडणूक मतदार याद्या ज्या आहेत त्यावरती आक्षेप आम्ही घेतोय, नावं जी आहेत ती दुबार आहेत यावरती आम्ही आक्षेप घेतोय, परंतु निवडणूक आयोग जे आहे ते एक सर्कस आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाचं समन्वय जो आहे तो या सगळ्यांमधला दिसून येतोय आणि निवडणुका तटस्थ झाल्या पाहिजेत, परंतु जी एजन्सी आहे किंवा जी संस्था आहे ती तटस्थ दिसत नाही, असं एक ट्विट केलं.
मला वाटतं मगाशी म्हटल्याप्रमाणे रडतराव झालाय महाविकास आघाडी, त्यामुळं नॅरेटिव्ह सेट करायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा ह्याच गोष्टी सगळ्या होत्या, ईव्हीएम तेच होतं, निवडणूक आयोगही तोच होता. यश मिळालं तर आक्षेप नाही, पराभव झाला की अशा प्रकारचे रडीचे डाव त्या ठिकाणी खेळायचे. त्याच्यामुळे मला वाटतं मी मगाशी म्हटलो त्याप्रमाणे आत्मविश्वास यांचा हरवलाय, यांच्यात निवडणुकीत लढायची मानसिकता राहिलेली नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं रडगाणं गात काही आपल्याला सहानुभूती मिळवता येते का याचा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न आहे. निवडणूक यंत्रणा स्वायत्त आहे, त्यांच्या प्रक्रिया ठरलेल्या आहेत, काही आक्षेप यादीवर असतील ते घेऊ शकतात, त्यांना न्याय मिळू शकतो, पण यांना न्याय मिळवायचा नाहीये, यांना नॅरेटिव्ह सेट करायचा.
फक्त काल आदित्य ठाकरे स्वतः निवडणूक आयोगाला भेटले, आज पुन्हा एकदा ट्विट च्या माध्यमातून ते वारंवार हा मुद्दा जो आहे तो उपस्थित करताना पाहायला मिळतात. एकीकडे दिल्लीमध्ये राहुल गांधी तोच मुद्दा उपस्थित करतात, तर राज्यात आदित्य ठाकरे वारंवार उपस्थित करतात.
आता राहुल गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांची वाटचाल सुरू आहे, त्याच्यामुळे राहुल गांधी करतात त्याची कॉपी हे मारतात, दुसरं काही नाही. आता आयोगाकडे फेऱ्या मारण्यापेक्षा जरा मतदारांकडे त्या ठिकाणी जर फेऱ्या मारल्या तर काहीतरी हातात लागेल, पण यांना माहित आहे की मतदाराकडे फेऱ्या मारून उपयोग नाही. मतदार हा भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या मागे उभं राहण्याचं निश्चित आहे. मग रडीचा डाव, खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी आता निवडणूक यंत्रणाच कशी चुकीची आहे, मतदार याद्याच कशा बोगस आहेत, अशा प्रकारचं चित्र उभं करण्याचा केविलवाना दुर्दैवी प्रयत्न आहे.
मनसेकडून आता एक आकडेवारी देत असा दावा करण्यात आला आहे की मुंबईतील काही वॉर्ड आहेत जिथे मनसेची प्रचंड ताकद आहे. जवळपास बावीस वॉर्डचा त्यांनी दाखला दिलाय.
आता प्रचंड ताकद कुठे आहे ते पहिले मी बघून घेतो आणि नंतर तुमच्यावर प्रतिक्रिया देतो.
सर, राहुल गांधी ने एस I R के खिलाफ जो है ट्वीट किया है कि एस I R जो वो सुधारना नहीं है, वो जबरदस्ती थोपा हुआ जुल्म है। क्या कहना चाहते हैं?
राहुल गांधींची दुटप्पी भूमिका महाविकास आघाडीची दिसते. राहुल गांधी की दुटप्पीला का दोहरी भूमिका, दुगली भूमिका दिख रही है.
दोहरी भूमिका.
एक तरफ बात करने का कि एस I R के माध्यम से सर्वेक्षण करो और जब सर्वेक्षण किया जाता है तो सर्वेक्षण को अपोज करो, मतलब खाली नैरेटिव सेट करने का प्रयास है. वह बिहार में तो एस I R का सर्वेक्षण हुआ ना, अभी कलकत्ता में ममता दीदी एस I R को विरोध कर रही है. मतलब इनकी भावना खाली वातावरण खराब करना, यही उनका उद्देश्य है. मुझे लगता है एस I R हम कर रहे हैं, सरकार कर रहे हैं, निवडणूक आयोग कर रहे हैं, तो उसका स्वागत करना चाहिए.
सर, पश्चिम बंगाल में भी ममता बनर्जी की सरकार जो है कई जगह पर किए जा रहे हैं.
एस I R सर्वेक्षण अगर उधर हुआ तो बोगस नाम कितने हैं जिसके आधार पर ममता की सत्ता आती है वो देश के सामने आएगा, इसलिए वो विरोध कर रही है. दूध का दूध पानी का पानी होने वाला है.
सर, आज अयोध्या में राम मंदिर पर जो है भगवा धर्म का ध्वज जो है वो लहराया गया है, क्या कहना चाहेंगे?
तो आज अभिमान का दिन है. आज राष्ट्र अपना धर्मध्वज आज हमारे मंदिर के, राम मंदिर के ऊपर लहरा के तमाम हमारे हिंदुओं का आज सीना चौड़ा हो गया है.
दरेकर साहब, इसको इसको लेकर उद्धव ठाकरे के अंबादास दानवे कह रहे हैं कि बीजेपी राम मंदिर का जो है वो मार्केटिंग कर रही है, बाजारीकरण कर रही है. मंदिर अब पूरा हो गया, जब इंडिया ब्लॉक के लोग मंदिर
वो हमारी धार्मिक भावना, हमारे देव दैवतों के प्रति हम लोग जो कर रहे हैं, इनको बाजारीकरण लगता है ये, इसलिए इनकी क्या समझ है वो लोगों के सामने आती है, क्योंकि इन्होंने धर्म छोड़ा है देव दैवतों के प्रति, अभी इनको कुछ आस्था नहीं, तो उनको सब बाजारीकरण दिखता है.
सर, ये पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस के एक विधायक ने ये बयान दिया है कि पश्चिम बंगाल के मुर्शिदाबाद में बाबरी मस्जिद जो है वो बनाई जाएगी, उसकी नींव रखी जाएगी, क्या कहना
लास्ट. नहीं, पश्चिम बंगाल में इसी तरह का धाड़स बोलने की हिम्मत हो सकती है, क्योंकि ममता दीदी को वह ध्रुवीकरण मतों का करना है, कई समाज के प्रति उनकी संवेदना है और उसी के लिए उनका यह बयान आता है. नहीं तो इस देश में इसी तरह का बयान करने की हिम्मत नहीं होती.
भाऊ, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांचे एक वक्तव्य, I I T Bombay हेच ठेवलं महत्वाचं आहे, कारण मुंबई झालं नाही हे महत्वाचं नाही असं त्यांनी काही.
नाही, मला वाटतं मुंबई या संदर्भात मुंबई आणि महाराष्ट्र त्या ठिकाणी आम्ही नेहमीच गौरवाचं स्थान पाहतो. आमचे रामभाऊ नाईक जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते त्यांनीच केंद्रात बॉम्बेचं मुंबई केलेलं आहे आणि त्यामुळे मुंबईप्रती भारतीय जनता पार्टीच्या संवेदना ह्या जगजाहीर आहेत.
महापालिका निवडणुकांच्या ज्या प्रारूप याद्या आहेत त्याची मुदत आता संपत आली, सत्तावीस तारखेपर्यंत सूचना हरकती तुम्हाला द्यायच्या. मात्र आता महाराष्ट्र काँग्रेस पुन्हा निवडणूक आयोगाकडे जाते, त्यांचं म्हणणं ही मुदत कमी आहे, पंधरा दिवसांनी आणखी मुदत वाढवण्यात यावी.
मला वाटतं निवडणूक आयोग हे स्वात स्वायत्त आहे, मागणी करण्याचा अधिकार पक्षांना आहे. आयोगाला जे योग्य वाटेल संविधानिक चौकटीत ते आयोग करेल. आपण विनंती आयोगाला करू शकतो, मागणी करू शकतो, आयोगावर दबाव टाकू शकत नाही.
महाविकास आघाडीत यावरूनच कुठेतरी एकी पाहायला मिळत नाहीये.
शेवटचा प्रश्न.
एकीकडे काँग्रेस म्हणते पंधरा दिवस घ्या, तर दुसरीकडे ठाकरेंकडून म्हणतायत एकवीस दिवस घ्या.
मग याच्यावरूनच महाविकास आघाडीची कशी त्रेधा तिरपट उडालेली आहे हे आपले लक्षात येईल. त्यांचे तीन तेरा आपसातच वाजलेले आहेत, त्याच्यामुळे राहिलेला आता दोन तारखेला त्यांचा करेक्ट कार्यक्रम महाराष्ट्रातील जनता करेल.
शेवटचा प्रश्न घेतो, तुमचे जुने एक शेवटचा शेवट तुमचे जुने सहकारी आहेत ज्यांना तुम्ही परिषदेवर घेतलं, मंत्री केलं, असे महादेव जानकर आज तुमच्या विरोधात बोलतायत.
भाऊ एक हिंदी मध्ये, भाऊ भाऊ एक हिंदी मध्ये, भाऊ भाऊ अरे थांब ना, हिंदी मध्ये.
त्यांचं म्हणणं आहे की शपथ घेऊन सांगतो कुणालाही मतदान करा पण कमळाला मतदान करू नका.
नाही, मला वाटतं राजकारणामध्ये विरोधी पक्षाची लोक हे त्या ठिकाणी टीका टिप्पणी एकमेकांवर करत असतात. आता त्याने त्या ठिकाणी महाविकास आघाडीची कास धरलेली आहे, त्याच्यामुळे ते आमचं कौतुक करायचा प्रश्न नाही, पण लोकांना सर्व काही कळतं कोण काय बोलतंय आणि लोक निवडणुकीत त्याचं उत्तर देत असतात. आता महादेव जानकर राष्ट्रीय पक्षाचे नेते आहेत, त्यांचा पक्ष देशभर आहे, त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करायला मी फार छोटा कार्यकर्ता आहे.
भाऊ, आई I T Bombay अच्छा हुआ नाम बदला नहीं, ये जिस तरह से इनका बयान है इसको लेकर उद्धव ठाकरे और एम एन एस कह रहे कि देखो बी जे पी का हमेशा मुंबई के प्रति जो है वो प्रेम नहीं रहा है, ये सब कुछ।
नहीं, उन्होंने बताना बॉम्बे का मुंबई किसने किया. बॉम्बे का मुंबई भारतीय जनता पार्टी के हमारे रामभाऊ नाईक ने किया है, यह उद्धव जी ठाकरे जरा याद करें.
राम मंदिराबाबत अंबादास दानवे यांनी असं म्हटलेलं आहे की त्याचं राजकारण.
झालं
झालं झालं झालं झालं भाऊ, thank you.
तू लेट आहे.
धन्यवाद सगळ्यांचे, मनपूर्वक आभार.